गुरुविना कोण दाखवेन आपणास योग्य ती वाट, कारण जीवनाचा मार्ग आहे दुर्गम, जिथे पदोपदीच आहे दरी आणि घाट. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. येत्या रविवारी म्हणजेच 21 जुलै 2024 रोजी आषाढ महिन्यातील पौर्णिमा आहे, जिला आपण गुरुपौर्णिमा असं म्हणतो. गुरुपौर्णिमेचा दिवस म्हणजे आपल्या गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. आपला जो गुरुचरित्राचा ग्रंथ आहे तर त्या गुरुचरित्राच्या ग्रंथामध्ये असं सांगितलं आहे, एक वेळेस ईश्वर कोपला तर गुरु वाचवू शकतो, पण गुरु कोपला तर ईश्वरसुद्धा वाचवू शकत नाही. म्हणजे तुमच्या लक्षात आलंच असेल की आपल्या गुरुचा कृपा आशीर्वाद आपल्यावर राहणं, त्याचबरोबर गुरुचा वरदहस्त आपल्यावर राहणं किती महत्त्वाचं आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त केली जाते. गुरूंना प्रसन्न करण्यासाठी अनेक उपाय देखील या दिवशी केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी नक्की काय उपाय करायचा आहे, आपल्या मुलांवरून अशी एक कोणती वस्तू आहे की जी गुरुपौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक आईने ओवाळून टाकायची आहे, याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपल्याला मुलांसाठी नक्की काय उपाय करायचे आहे याची माहिती मिळेल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रत्येक आईला आपल्या मुलांची फार काळजी असते, त्यांचं भविष्य कसं असेल याची तिला चिंता असते. त्याचबरोबर प्रत्येक कामात यश मिळावं, तसंच मुलाच्या आयुष्यातील काही विघ्न असतील, दोष असतील, संकटं असतील, अडीअडचणी असतील ते दूर व्हावे अशी प्रत्येक आईची इच्छा असते.
त्याचबरोबर आपल्या मुलाची अभ्यासात खूप प्रगती व्हावी, त्याला मनासारखी नोकरी मिळावी आणि आपल्या मुलाला कोणतेही नजरदोष लागू नये असं प्रत्येक आईला वाटत असतं. असं बऱ्याच मुलांच्या बाबतीत घडलेलं असतं की मुलं अभ्यासात फार हुशार असतात, पण अचानक त्यांचं अभ्यासावरचं लक्ष कमी होऊ लागतं, ते अभ्यास करत नाही. किंवा मग काही मुलं असे असतात की ते खूप अभ्यास करतात, दिवस रात्र अभ्यास करतात, परंतु त्यांच्या लक्षात काहीही राहत नाही. मग याचं कारण असं असतं की कधी कधी त्या मुलांच्या कुंडलीत देखील दोष तयार झालेला असतात, ते मुलं चिडचिडे बनतात, अभ्यासात मुलांची प्रगती होत नाहीत. मग मुलांना कधी कधी नजर दोष देखील झालेला असतो. तर नजर फक्त बाहेरच्यांचीच लागत नाही. बघा, आपले मुलं फार हुशार आहेत, आपण खूप कौतुक करत असतो, तर कधी कधी घरातल्यांची सुद्धा नजर मुलाबाळांना लागत असते. तर त्यासाठीच तो नजर दोष निघून जावा, मुलांची पुन्हा अभ्यासात प्रगती व्हावी, त्यांना चांगली नोकरी मिळावी, त्यांच्या आयुष्यातील संकटं दूर व्हावी, यासाठी गुरुपौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांवरून काही वस्तू ओवाळून टाकायच्या आहे, म्हणजे जेणेकरून मुलांना पाहिजे तशी नोकरी मिळेल, त्यांची अभ्यासात प्रगती होईल, त्यांचा चिडचिडेपणा देखील कमी व्हायला मदत होईल. फक्त उपाय करत असताना तो मनापासून पूर्ण श्रद्धेने आणि भक्तिभावाने आपल्याला करायचा आहे. तर तो उपाय काय आहे, कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा याबद्दलची माहिती आपण जाणून घेऊया. गुरुपौर्णिमेच्या दिवशी म्हणजे रविवारी तुम्हाला सकाळी 12च्या आत हा उपाय करायचा आहे. रविवारचा दिवस आहे, सुट्टीचा दिवस आहे, त्यामुळे मुलं घरीच असणार आहे. 12च्या आत जर तुम्ही हा उपाय केला तर त्याचं पूर्ण फळ तुम्हाला नक्की मिळेल. हा जो उपाय मी तुम्हाला सांगते तो तुम्ही तुमच्या मुलासाठी करू शकता, मुलींसाठी देखील करू शकता. समजा तुमचे मुलं बाळं शिकण्यासाठी बाहेरगावी राहतात, नातेवाईकांकडे राहतात आणि तरी तुम्हाला हा उपाय करायचा आहे तर तुम्ही त्यांचा फोटो समोर ठेवून हा उपाय त्यांच्यासाठी करू शकता. समजा आईला हा उपाय काही कारणास्तव करणं शक्य नसेल तर वडिलांनी हा उपाय केला तरीही चालेल. हा उपाय करण्यासाठी आपल्याला लागणार आहे भात. तर त्यासाठी तुम्ही थोडेसे तांदूळ घ्यायचे, अगदी एक मूठभर तांदूळ घेतले तरीही चालेल आणि त्याचा भात तुम्हाला शिजवून घ्यायचा आहे. पण लक्षात घ्या, भात शिजवताना तुम्हाला एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे, तर त्या भातामध्ये मीठ अजिबात देखील टाकायचे नाही, म्हणजे अळणी भात आपल्याला शिजवायचा आहे. समजा तुम्हाला 2 मुले आहेत, 3 मुले आहेत, तर प्रत्येकासाठी एक एक मूठ, कमीत कमी एक मूठ तांदूळ घ्यायचे. म्हणजे समजा 3 मूठ तांदळाचा भात तुम्ही शिजवला तर त्यातील सारख्या प्रमाणात भात बाजूला करायचा आणि मग हा उपाय तुम्ही मुलांसाठी करू शकता. एकच भात 2 किंवा 3 मुलांसाठी वापरायचा नाही, प्रत्येकासाठी भात वेगवेगळ्या डिशमध्ये आपण काढून घ्यायचा. जो भात आपण डिशमध्ये किंवा द्रोणमध्ये घेतलेला आहे त्यावरती देवघरात आपण अगरबत्ती लावतो, तर त्या अगरबत्तीचा अंगारा रक्षा आपल्याला त्या दही भातावरती घ्यायची. आणखी किचनमध्ये जाऊन काळी मिरी, 1 ते 2 काळी मिरी देखील आपल्याला त्यावर घ्यायची आणि त्यावरती एक वाळलेली लाल देठासगटची अख्खी लाल मिरची आपल्याला ठेवायची आहे. हे सगळं घेतलं की आपल्या मुलाला जमिनीवरती आसन टाकून किंवा पाट टाकून त्यावरती बसवायचं. मुलाचं तोंड शक्यतो पूर्वेला असेल अशा पद्धतीने मुलाला बसवायचं आहे. फक्त दक्षिण दिशेला तोंड करून बसवू नका, बाकी कोणत्याही दिशेला तोंड करून बसवलं तरीही चालेल. त्यानंतर ज्या डिशमध्ये, ज्या द्रोणमध्ये तुम्ही भात काढलेला आहे ती हातात घ्यायची. लक्षात घ्या, ज्यावेळेस तुम्ही ती डिश द्रोण हातात घ्याल तर तेव्हा तुम्ही कोणाशीही बोलायचं नाही, सरळ मुलांसमोर जाऊन उभं राहायचं आणि आपल्या मुलाच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळेस आपल्याला ती ओवाळायची आहे. डोक्यापासून पायापर्यंत तो भात आपल्याला 7 वेळेस उतरवायचा आहे. उतरवत असताना आपल्या मुलाची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होऊ दे, त्याचा चिडचिडेपणा दूर होऊ दे, आल्याची गेल्याची बाहेरच्यांची कोणाची जर दृष्ट लागत असेल तर ती निघून जाऊ दे असं मनोमन आपण बोलायचं. आणि नजर उतरवून झाला आपला, 7 वेळेस तो भात उतरवून झाला की त्यानंतर सरळ आपल्या टेरेसवरती किंवा बाहेर अंगणात जिथे कुठे पशुपक्षी येत असतील अशा ठिकाणी तो भात आपल्याला ठेवून द्यायचा आहे, टाकून द्यायचा आहे.
भात ठेवून दिला की त्यानंतर घरात येऊन स्वच्छ हातपाय धुवून काढायचे आणि त्यानंतर तुम्ही इतर कामं करू शकता, इतरांशी बोलू शकता.
समजा तुम्हाला 2 मुलं असतील, 2 मुली असतील तर प्रत्येकाच्यासाठी तुम्ही वेगवेगळा उपाय करायचा आहे, सेपरेट सेपरेट उपाय करायचा आहे. एकदम सर्वांना
बसवून सगळ्यांवरून भात उतरवून घेऊन एकाच वेळेस तुम्ही तो ठेवायला जाणार, तर असं करायचं नाही. पहिल्या मुलाच्या वरून भात उतरवायचा, तो ठेवून यायचा, हातपाय धुवायचे, परत दुसऱ्या मुलासाठी हा उपाय करायचा. अशा पद्धतीने तुम्ही हा उपाय करायचा आहे. त्यामुळे तुमच्या मुलांची जी काही नजरदोष लागलेली असेल, चिडचिडेपणा होत असेल, ते दूर व्हायला नक्कीच मदत होईल. प्रत्येक पौर्णिमेला तुम्ही असा उपाय करू शकता. अमावस्येच्या दिवशी देखील तुम्ही आपल्या मुलांसाठी हा उपाय करू शकता. पण गुरुपौर्णिमेचा दिवस खास असतो, त्या दिवशी आपल्या मुलांसाठी नक्कीच हा उपाय करा. समजा तुमचे मुलं मुले चिडचिडे करत नसतील, त्यांचा अभ्यास चांगला असेल, तरीही त्यांच्या चांगल्या भविष्यासाठी, त्यांच्या निरोगी आयुष्यासाठी हा उपाय तुम्ही करू शकता. या उपायासाठी काही वयाची अट नाही. तुमचं मूल छोटं असेल एखाद्या वर्षाचं तरी त्याच्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तुमचा मुलगा शाळा कॉलेजात जात असेल तरीही त्याच्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. एवढंच नाही तर तुमच्या मुलाचं लग्न झालेलं असेल तरीही त्याला चांगली नोकरी मिळावी, त्याचं आयुष्य चांगलं जावं, त्यासाठी देखील आई हा उपाय करू शकते. फक्त एकाच पौर्णिमेला जर तुम्ही हा उपाय केला तर कधी कधी त्याचा फरक तुम्हाला जाणवणार नाही. सलग 5 पौर्णिमेला तुम्ही हा उपाय करून बघा, फरक नक्कीच जाणवेल. गुरुपौर्णिमेला आपण आणखी काय सेवा करू शकतो याबद्दलची माहिती मी या अगोदर एका व्हिडिओत सांगितलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. सध्या चातुर्मास सुरू आहे, तर चातुर्मासामध्ये नेमके कोणते नियम पाळावे, त्याचबरोबर सौभाग्यवती स्त्रियांनी अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी, त्याचबरोबर लक्ष्मी प्राप्तीसाठी कोणते उपाय करावे. दररोज 5 मिनिटांचा हा उपाय केला तर आपल्याला नक्कीच अखंड सौभाग्य प्राप्तीचा आशीर्वाद भेटेल, त्याचबरोबर लक्ष्मी देखील स्थिर राहील. तर याची माहिती देखील मी या अगोदरच्या व्हिडिओत सांगितलेली आहे. तुम्ही जर व्हिडिओ बघितला नसेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तुम्ही व्हिडिओ कोणत्या ठिकाणाहून बघतायत हे देखील मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल, माझा व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या नाशिककर कोमल या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर असा गुरुपौर्णिमेच्या दिवशी उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी नक्की करा, त्यामुळे आपल्या मुलांची अभ्यासात प्रगती होईलच, त्याचबरोबर त्यांना चांगली नोकरी देखील मिळेल. तसेच समजा तुमच्या मुलाबाळांना काही त्रास नसेल, तुमचं सगळं मुलाबाळांचं व्यवस्थित चालू असेल तरीही आपल्या मुलाबाळांसाठी तुम्ही हा उपाय गुरुपौर्णिमेच्या दिवशी नक्की करा. असा होता आजचा व्हिडिओ. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.